नेपाळमधून एक दुःखद घटना समोर आली आहे. चाळीस भारतीय प्रवाशांना घेऊन जाणारी एक बस नदीत कोसळल्यामुळे सोळा प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. नेपाळ पोलिसांनी या घटनेची माहिती दिली आहे. शुक्रवारी तारीख तेवीस ऑगस्ट सकाळी साडे अकराच्या सुमारास नेपाळमध्ये चाळीस भारतीय प्रवाशांना घेऊन जाणारी बस तनहुन जिल्ह्यातील मत्स्यारगडी नदीत कोसळली. ही बस पोखराहून काठमांडूला जात असताना बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने ती नदीत कोसळली. या दुर्घटनेत सोळा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या प्रवाशांना घेऊन जाणारी बस ही उत्तर प्रदेशातील गोरखपूर इथली नोंदणीकृत असून ती नेपाळकडे निघाली होती. दुथडी भरून वाहणाऱ्या नदीत काही भाव भाविक वाहून गेल्यामुळे ते अद्याप बेपत्ता आहेत. काही भाविक भुसावळ तालुक्यातील वरणगाव, तळवेल व परिसरातील असल्याचे सांगितले जात आहे.